नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, catalyst career institute Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला लेखा व लेखा परीक्षण या संदर्भात नेहमीच आपल्याला क्वेश्चन राहिलेले आहेत. मग ते प्रीच्या स्वरूपानं असो किंवा मेनच्या स्वरूपानं असो, नेहमीच आपल्याला या जे प्रश्न आहेत या प्रश्नाला आपल्याला सामोरे जावं लागतंय. तर लेखा व लेखा परीक्षण आहे तरी काय, याची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते, कार्यकाल काय राहतो, आता सध्या त्या पदावरती कोण आहेत, याचबरोबर याच्या ज्या काही समित्या आहेत त्याच्यामध्ये लेखा आणि लेखा परीक्षण हे जे काही कार्य होतं कॅगकडे ते CGAकडे कोणत्या नियमावलीतून गेलेलं आहे किंवा कोणत्या ॲक्टनं गेलेलं आहे. याचबरोबर हे कॅगचं काम CGAकडे जाताना त्यामध्ये मुख्य अशी भूमिका कोणाची आहे, अशा सर्व मुद्द्याचं आपल्याला या ठिकाणी आज विश्लेषण पाहायचं आहे. तर लक्षात घ्या, लेखा व लेखा परीक्षण म्हटलं तर आपण काय म्हणतो या ठिकाणी, लेखा म्हणजे काय आहे तर जमा खर्च याची नोंद आहे. मग हा जमा खर्च जो आहे तो कुणाचा जमा खर्च आहे तर लक्षात घ्या, हा सरकारचा जमा व खर्चाचा हिशोब तपासणारे घटनात्मक अधिकारी आहेत. काय आहेत? घटनात्मक अधिकारी म्हणून आपण यांच्याकडे पाहतो. तर लक्षात घ्या, लेखा म्हणजे जमा खर्च, जमा आणि खर्चाची नोंद, आणि लेखा परीक्षण म्हणजे काय तर लक्षात घ्या, लेखा परीक्षण म्हणजे जमा खर्चाच्या नोंदीचे परीक्षण. म्हणजेच लेखा म्हणजे जमा खर्चाची नोंद आहे आणि जे जमा खर्चाची नोंद झालेली आहे त्याचं परीक्षण म्हणजेच लेखा परीक्षण. आता लेखा व लेखा परीक्षण आपण असा एकत्रित शब्द वापरतो, मात्र या ठिकाणी त्याचे डिवायडेशन केलं असता आपल्याला लेखा म्हणजे जमा खर्चाची नोंद आणि जे जमा खर्चाची नोंद केलेली आहे त्याचं परीक्षण म्हणजेच लेखा परीक्षण होय. तर याचं जे काय मुख्यालय आहे ते मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. लेखा व लेखा परीक्षणचं मुख्यालय कुठं आहे? दिल्ली येथे आहे. आपण नेहमीच लक्षात घ्या, न्यूजपेपर जेव्हा आपण अभ्यासतो किंवा वाचतो त्यामध्ये आपल्याला कॅग हा शब्द येतो. मग याच संदर्भातला लेखा व लेखा परीक्षण म्हणजेच याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये कॅग या नावाने ओळखतो. तर बऱ्याचशा वेळा आलेले काही न्यूजपेपरमधले वर्ड पहा, कॅगने सरकारच्या कारभारावरती ताशेरे ओढले, म्हणजेच कॅग हा सरकारच्या जमा खर्चाचा हिशोब पाहणारा घटनात्मक अधिकारी आहे किंवा अधिकार आहे त्याला. मग सरकारच्या कारभारावरती ताशेरे ओढले म्हणजेच या ठिकाणी जो हिशोब आहे त्या हिशोबामध्ये काहीतरी तफावत जाणवलेली आहे, त्या तफावतीमुळेच कॅगने सरकारच्या कारभारावरती ताशारे ओढले असं आपण न्यूजमध्ये वाचतो. तर कॅग म्हणजेच लेखा व लेखा परीक्षण या स्वरूपाने आपण पाहतो, ज्याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. नियंत्रक आणि महालेखा परीक्षक या स्वरूपाने आपण त्याचा उल्लेख करतो. तर याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये काय म्हटलेलं आहे, कॅग.
याचबरोबर लक्षात घ्या, कॅग संदर्भात काय माहिती आहे. कॅग हा सरकारच्या जमा खर्च तपासणारा घटनात्मक अधिकारी आहे. मग घटनात्मक अधिकारी आहे तर घटनेचं कलम आपल्याला पाहायचं 148वं कलम आहे. घटनेचं कलम 148 नुसार ना कॅग हा घटनात्मक आहे, म्हणजेच सरकारच्या जमा खर्चाचा, सरकारला जे जमा आहे आणि सरकारचा जो खर्च आहे म्हणजेच कर रूपाने आलेला सरकारच्या राजकोषीय धोरणाची 3 साधने आहेत, कर, कर्ज आणि खर्च अशी मिळून 3 साधने आहेत. यामधला कर रूपाने आलेला जमा आणि खर्च रूपाने झालेला खर्च हे तपासणारा घटनात्मक अधिकारी म्हटलं तर आपण कॅगकडे पाहतो. तर लक्षात घ्या, कॅग हा सरकारच्या जमा खर्च तपासणारा घटनात्मक अधिकारी आहे. कॅग लेखा परीक्षक विभागाचा, लेखा व लेखा परीक्षण विभागाचा काय आहे, तो प्रमुख आहे. लेखा व लेखा परीक्षण विभागाचा कॅग हा प्रमुख आहे आणि पंतप्रधानांच्या शिफारसीनुसार ना राष्ट्रपती कलम 148 नुसार ना कॅगची नेमणूक करतात. मग कॅगची नेमणूक कोणाद्वारे करण्यात येते, तर कॅगची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे करण्यात येते. घटनेचं कलम आहे 148, लक्षात घ्या, घटनेचं कलम 148 नुसार ना राष्ट्रपती कॅगची नेमणूक करतात, कॅगच्या मुख्यांची. तर कॅगचा कार्यकाल काय आहे, 6 ते 65 वर्ष. मग जो कार्यकाल अगोदर संपेल तो त्याचा रिटायरमेंटचा कालावधी आहे, लक्षात घ्या. म्हणजे त्या ठिकाणी काय म्हणलंय, 6 ते 65 वर्ष जो कार्यकाल आधी संपेल तो. मग वयाच्या जर का 63व्या वर्षी, आता आपण म्हणतो की गिरीशचंद्र मुर्मू हे काय आहेत, कॅगचे अध्यक्ष आहेत. जर ते वयाच्या 63व्या वर्षी जर कॅगचे अध्यक्ष झाले, 63, 64 आणि 64, 65 ते 2 वर्षामध्ये रिटायर होतील, कारण वयाची त्यांनी 65 वय ओलांडली. आणि जर का ते वयाच्या 50व्या वर्षी कॅगचे अध्यक्ष बनले तर जो 6 वर्षाचा कालावधी आहे तो 6 वर्षाचा कालावधी पूर्ण होतील. म्हणजे 6 किंवा 65 जो कालावधी अगोदर पूर्ण होईल तो कालावधी त्यांचा रिटायरमेंटचा कालावधी असेल, हे लक्षात घ्या. याचबरोबर कॅगला जो पेन्शन, वेतन, भत्ते मिळतात हे संचित निधीतून जमा होतात, लक्षात घ्या. मग संचित निधी आहे, आकस्मिक निधी आहे, लोकनिधी आहे, असे 3 निधी आपल्याला सार्वजनिक खर्चमध्ये आपण पाहतो. मात्र या ठिकाणी लक्षात घ्या, जो कॅगचा पगार आहे किंवा जो वेतन आहे, भत्ते आहेत, हे संपूर्ण संचित निधीतून सरकारद्वारे देण्यात येतात. याचबरोबर कॅग आपला राजीनामा हे राष्ट्रपतीकडे सादर करतात. कॅगची नेमणूकच कोणाद्वारे होते, मगाशी आपण पाहिलेलं आहे, कॅगची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे करण्यात येते. तर कॅगचा जो काही कार्यकाल संपताच कॅग आपला राजीनामा, मग तो कार्यकाल 6 वर्षाचा किंवा 65 या वयानुसार ना जो अगोदर संपेल यानुसार ना कॅग आपला राजीनामा राष्ट्रपतीकडे सुपूर्द करतात. तर कलम 148 नुसार ना पहा, कॅग कार्यकाल संपल्यानंतर ना केंद्र आणि राज्य सरकारच्या कोणत्याही पदावरती नियुक्त केले जात नाही. विधान महत्त्वपूर्ण आहे, लक्षात घ्या.
ज्या व्यक्तीची कॅग या पदावरती घटनेचं कलम 148 नुसार ना राष्ट्रपतीद्वारे नेमणूक होते व कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर ना राष्ट्रपतीकडे राजीनामा सादर केला जातो, त्यानंतर ना जो कॅगच्या पदावरती असणाऱ्या व्यक्तीला केंद्र किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही पदावरती नियुक्त केले जात नाही. विधान व्यवस्थित समजून घ्या म्हटलंय. कॅगचा कार्यकाल संपल्यानंतर ना पुन्हा केंद्र आणि राज्य सरकारच्या कोणत्याही पदावरती नियुक्त केले जात नाही. पुढे कॅग मार्फत राष्ट्रपतींना सादर करण्यात येणारे अहवाल. आता हा तुम्हाला प्रश्न राज्यसेवेला राहिलेला आहे, लक्षात घ्या. कॅगद्वारे कोणकोणते अहवाल हे राष्ट्रपतींना सादर करण्यात येतात, तर त्यातला पहिला अहवाल लक्षात घ्या, वित्त लेखापरीक्षण अहवाल. वित्त लेखापरीक्षण अहवाल. दुसरा सार्वजनिक संस्थांमधील परीक्षण अहवाल आणि विनियोजित किंवा विनियोजन लेख्यांचे परीक्षण अहवाल. विनियोजन म्हणजे निर्गुंतवणूक. वित्त लेखा, सार्वजनिक संस्था आणि निर्गुंतवणूक हे सरकारचे जे काही जमा आणि खर्च आहेत यामधले संपूर्ण अहवाल कॅग हे राष्ट्रपतींना सादर करतात. पुढे आपल्याला पाहायचं की राष्ट्रपती ते कुठे सादर करतात, तर लक्षात घ्या, कॅगने तयार केलेला अहवाल राष्ट्रपतीकडे सादर केला जातो. राष्ट्रपती तो अहवाल संसदेमार्फत लोकलेखा समितीकडे सादर करतात. मग आपल्याला यामध्येच पाहायचं आहे लोकलेखा समिती, लोक अंदाज समिती आणि सार्वजनिक निगम समिती अशा तिन्ही समिती आपल्याला पाहायच्या आहेत. तर लक्षात घ्या, कॅग आपला अहवाल राष्ट्रपतीकडे सादर करतात, राष्ट्रपती तो अहवाल संसदेमध्ये सादर करतात व संसदेद्वारे तो अहवाल लोकलेखा समितीकडे सादर केला जातो. लोक अंदाज नाही, लक्षात घ्या, म्हणून म्हटलं की तीन समिती आहेत, लोक अंदाज समिती, लोकलेखा समिती आणि सार्वजनिक निगम समिती. तर त्या तीन समित्यामधली जी लोकलेखा समिती आहे या लोकलेखा समितीकडे हा अहवाल सादर करण्यात येतो. याचबरोबर कॅगला लोकलेखा समितीचा मित्र, मार्गदर्शक तसेच कान व डोळा असे म्हटले जातं. हे विधान जवळजवळ 2 ते 3 वेळा विचारण्यात आलेले आहे विधान. कॅगला लोकलेखा समितीचा मित्र, मार्गदर्शक तसेच कान व डोळा म्हटलं जातं. मग इथं अविधान आहे असं राहील, लक्षात घ्या. या ठिकाणी ब विधान कॅगला लोकलेखाच्या जागेला लोक अंदाज हा शब्द येईल. लोक अंदाज समितीचा मित्र, मार्गदर्शक तसेच कान व डोळा म्हटलं जातं. जर लोकलेखा आलं तर बरोबर आहे आणि लोक अंदाज आलं तर ते चुकीचं आहे, कारण कॅगला लोकलेखा समितीचा मार्गदर्शक म्हटलं जातं किंवा मित्र म्हटलं जातं, लोक अंदाज समितीचा नाही. विधाने व्यवस्थित समजून घ्या. याचबरोबर सध्याचे 14वे नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजेच कॅग चे अध्यक्ष आहेत गिरीशचंद्र मुर्मू यांची नियुक्ती लक्षात घ्या 8 ऑगस्ट 2020 मध्ये करण्यात आलेली आहे. सध्या कॅगचे अध्यक्ष कोण आहेत? गिरीशचंद्र मुर्मू हे कॅगचे काय आहेत? अध्यक्ष असलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. पुढे याचबरोबर कॅगच्या संदर्भात आपण पाहिल्यानंतर ना CGA आपल्याला पाहायचं आहे, control general of accountancy. Control general of accountancy अध्यक्ष कोण आहेत आताच्या घडीला? श्री दुबे. मगाशी गिरीशचंद्र मुर्मू हे कॅगचे अध्यक्ष आपण पाहिलं. आता आपल्याला CGA काय आहे तो पाहायचा आहे. मात्र आता CGAचे जे अध्यक्ष आहेत ते कोण आहेत? श्री दुबे हे अध्यक्ष आहेत. तर लक्षात घ्या, आपण मगाशी म्हटलं होतं की कॅगची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे घटनेचं कलम 148 नुसार करण्यात येते. पूर्वी 1948 नंतर ना एक कलम 48च्या अंतर्गत 1975-76 पर्यंत लेखा व लेखा परीक्षण अशी दोन्हीही कामं कॅगकडेच होती. मात्र कॅग कलम 150 नुसार लक्षात घ्या, राष्ट्रपतीच्या अधिकारांतर्गत शासनाचा जमा खर्च तयार करण्याचे काम करतात. कोण? CGA. आता या ठिकाणी म्हटलं तर 1976 पूर्वी लेखे करण्याचं काम परीक्षक करीत असे आणि 1976 नंतर ना लेखे तयार करण्याचं काम जे आहे ते CGA कडे देण्यात आलं. म्हणजेच या ठिकाणी शब्दांची फोड काय आहे लक्षात घ्या, लेखा व लेखा परीक्षण आपण म्हटलं होतं. काय म्हटलं होतं? लेखा प्लस लेखा परीक्षण. आता लेखा व लेखा परीक्षण पूर्वी कॅगकडेच होतं. आता कॅगकडचं लेखा हे काम कमी करण्यात आलं आणि ते काम CGA कडे देण्यात आलं. कंट्रोल जनरल ऑफ अकाउंटन्सी यांच्याकडे हे काम देण्यात आलेलं आहे. म्हणजेच जो कॅग होता, कॅगचे जे अध्यक्ष होतं त्यांच्यावर जो कामाचा भार होता लेखा आणि लेखा परीक्षण, तो कामाचा जो भार आहे तो भार कमी करण्यात आलेला आहे. म्हणजेच लेखे तयार करण्याचं काम हे CGA कडे देण्यात आलं तर लेखा परीक्षणाचं काम हे कॅगकडे ठेवण्यात आलं. म्हणून म्हटलं 1976 पूर्वी लेखे तयार करण्याचं काम महालेखा परीक्षक करत असे, 1976 नंतर लेखे तयार करण्याचं काम हे CGA कडे सुपूर्द करण्यात आलं. CGA हे केंद्र शासनाचे सर्वोच्च लेखा प्राधिकारी म्हणून कार्य करतात. इथं हेही म्हणू शकतो, लेखे तयार करण्याचं काम कॅगकडून CGA कडे जरी देण्यात आलं असलं तरी CGA हे कॅगच्याच मार्गदर्शनाअंतर्गत लेखे तयार करण्याचं काम करतात. हे विधान आपल्याला इथंच आहे लक्षात. कॅग हे लेखा परीक्षणाच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिकदृष्ट्या लेखे तयार करण्याचं काम करतात.
पूर्वी कॅगच लेखा आणि लेखा परीक्षणाचं काम होतं, मात्र 1976ला लेखा हे काम त्यांच्याकडचं कमी करण्यात आलं आणि ते CGAकडे कंट्रोल जनरल अकाउंटन्सी हे नवीन पद निर्माण करण्यात आलं आणि त्यांच्याकडे ते काम सुपूर्द करण्यात आलं. जरी हे नवीन पद करून कॅगकडचा कामाचा भार कमी करण्यात आला असला तरी CGA हे कॅगच्याच मार्गदर्शनाअंतर्गत लेखे तयार करण्याचं काम करतात. तर लक्षात घ्या, CGA वित्त मंत्रालयाअंतर्गत महिन्याला सरकारचा खर्च, महसूल, कर्ज, तुटी यांचे विश्लेषणाचं कार्य करतात. म्हणजे सरकारचा खर्च, सरकारचा जमा, सरकारची कर्ज आणि सरकारची तूट या सर्वांचं विश्लेषण करण्याचं काम हे CGA प्रत्येक महिन्याला करत असतात. प्रत्येक महिन्याला हे काम करत असलेले आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर ज्या तीन समित्या आहेत या तीन समित्या आपल्याला पाहायच्या आहेत. लोक अंदाज समिती, लोक लेखा समिती, इथं अंदाज झाला लक्षात घ्या, लोक लेखा समिती आणि सार्वजनिक निगम समिती. सार्वजनिक निगम समिती, त्यातली पहिली जी समिती आहे लक्षात घ्या, लोक अंदाज समिती. लोक अंदाज समिती काय आहे पहा, ही लोक अंदाज समिती ही 1950 मध्ये स्थापन करण्यात आलेली समिती आहे. 1950 मध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. सदस्य हे लोकसभेतून प्रत्येक वर्षी ही समिती नेमण्यात येते. तर लक्षात घ्या, लोकसभेतून 30 सदस्याची निवड या समितीवरती करण्यात येते आणि अध्यक्ष 30 सदस्यापैकी बहुमत असलेल्या सरकारच्या एका सदस्याची नियुक्ती अध्यक्षपदावरती होते. तर या समितीचा जो कार्यकाल आहे तो कार्यकाल एका वर्षाचा आहे. आता इथंच एक लक्षात घ्या, लोक अंदाज समिती असू देत किंवा पुढच्या पाहणाऱ्या आपण दोन समित्या, लोकलेखा आणि सार्वजनिक निगम समिती, या तिन्ही समितीचा कार्यकाल म्हणलं तर तो एकच वर्ष असलेला आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर या समितीचं जे काय कार्य आहे ते कार्य पहा, पहिलं सरकारच्या खर्चात काटकसर सुचवणं. जो सरकारचा खर्च आहे, कर रूपाने जो पैसा जमा झालेला आहे तो योजना स्वरूपात खर्च होतो, त्या खर्चामध्ये काटकसर सुचवण्याचं काम हे लोक अंदाज समितीद्वारे करण्यात येतं. याचबरोबर सरकारच्या जमा खर्चाच्या आर्थिक व्यवहारात सुसूत्रता आणणं. सरकारचा जो काही जमा आहे, कर रूपाने जमा झालेला आहे, त्याचबरोबर खर्च रूपाने जो पैसा खर्च होणार आहे यामध्ये सुसूत्रता आणण्याचं काम हे लोक अंदाज समितीमार्फत पार पाडण्यात येतं. याचबरोबर अर्थसंकल्पीय जमा खर्चाचा अंदाज काढून त्याचे तपशीलवार परीक्षण, म्हणजेच अंदाजपत्रकामध्ये रुपया आला आणि रुपया गेला हे आपण मानतो, याचमध्ये जमा खर्चाचा अंदाज काढून त्याचे तपशीलवार परीक्षण करण्याचं कार्य देखील लोक अंदाज समितीद्वारे 1950 पासून करण्यात येत आहे. याचबरोबर संसदेसमोर जमा खर्चाचे अंदाज सादर करण्यासाठी वित्त मंत्रालयाला मदत करणे.
जे आपलं वित्त मंत्रालय आहे या वित्त मंत्रालयाला सरकारचा जो काही जमा आणि खर्च आहे याचे अंदाज सादर करण्यासाठी देखील लोक अंदाज समितीद्वारे मदत करण्यात येते. ही पहिली समिती आहे, लक्षात घ्या. आता याच्या पुढची समिती आपल्याला लोक लेखा समिती पाहायची. तर ही आहे लोकलेखा समिती. पहिली आपण समिती पाहिली लोक अंदाज समिती, जी 1950ला स्थापन करण्यात आली. तर याची स्थापना पहा 1919च्या कायद्यातील तरतुदीनुसार ना 1921 मध्ये करण्यात आलेली आहे. आता मगाची जी समिती पाहिली ती 1950ची आहे, ही समिती 1921ला स्थापन करण्यात आली आहे. मग आयोगाने त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारलेला होता की लोकलेखा, लोक अंदाज आणि सार्वजनिक निगम समिती यामधली खालीपैकी कोणती समिती आहे की जी सर्वात जुनी समिती म्हणून आहे. तर सर्वात जुनी म्हटलं तर लोकलेखा समिती 1921ची, लक्षात घ्या. याचे जे सदस्य आहेत हे सदस्य 22 सदस्य निवडले जातात, मगाशी 30 होते. या 22 पैकी लोकसभेतून 15 आणि राज्यसभेतून 7 अशा 22 सदस्याची नियुक्ती केली जाते. आता या 22 सदस्यापैकी अध्यक्ष स्वरूपाने काय आहे लक्षात घ्या. 1921ला जरी स्थापन झाली असली तर 1967 पासून स्थापन झालेल्या प्रथेनुसार ना विरोधी पक्षाच्या सदस्याची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली जाते. विरोधी पक्षाचा जो सदस्य आहे त्याची लोक लेखा समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येते. केव्हापासून लक्षात घ्या, 1967 पासून. 1967 पासून लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी विरोधी पक्ष नेत्याचा, विरोधी पक्षाचा जो सदस्य आहे तो सदस्य या समितीचा अध्यक्ष बनतो. तसेच या समितीची ओळख काय लक्षात घ्या, सर्वात जुनी समिती. आता सर्वात जुनी समिती का आहे तर मगाची जी समिती पाहिली ती 1950ची आहे आणि ही समिती जी आपण पाहतोय ती 1921ची आहे, सर्वात जुनी समिती आहे. त्यामुळे या समितीला आपण सर्वात जुनी समिती म्हणून ओळखतो. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे लक्षात घ्या, तिन्ही समितीचा जो कार्यकाल आहे, कालावधी आहे तो 1 इयरच असलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर ज्याप्रमाणे आपण लोक अंदाज समितीचे कार्य पाहिले त्याचप्रमाणे लोक लेखा समितीचे कोणते कार्य आहेत पहा. शासनाच्या जमा खर्चाच्या अहवालाचे विश्लेषण करणं. जो शासनाचा कर रूपाने आलेला पैसा आहे आणि खर्च रूपाने झालेला जो पैसा खर्च आहे या सर्वांचं विश्लेषण करण्याचं काम हे लोक लेखा समितीद्वारे 1921 पासून पार पाडण्यात येत आहे. याचबरोबर ठरलेल्या खर्चापेक्षा कमी जास्त खर्च झाला आहे का तो पाहणे. मग सरकारद्वारे ज्या योजनांवरती किंवा ज्या घटकांवरती खर्च जो मंजूर करण्यात आलेला आहे मग तेवढा खर्च झालेला आहे का, त्याच्यापेक्षा अधिक झालेला आहे का किंवा त्याच्यापेक्षा कमी झालेला आहे का, हे संपूर्ण पाहण्याचं काम हे लोकलेखा समितीद्वारे पाहण्यात येतं. अहवालाचे परीक्षण करून भ्रष्टाचार उघडकीस आणणं.
मग जो खर्च आहे त्या संदर्भात जमा आणि खर्च याचे अहवाल तयार केले जातात. जर का त्याच्यापेक्षा अधिक खर्च झाला असेल किंवा तो खर्च का झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये काय भ्रष्टाचार झालेला आहे का, जर भ्रष्टाचार झालेला असेल तर तो उघडकीस आणण्याचं काम देखील लोकलेखा समितीद्वारे पार पाडण्यात येतं. याचबरोबर लोकलेखा समितीला लक्षात घ्या, लोक अंदाज समितीची जुळी बहीण असंही म्हटलं जातं. आता आपण पाहतोय ती लोकलेखा समिती पाहतो, याच्या अगोदरची जी पाहिली ती लोक अंदाज समिती पाहिली. विधान काय आहे व्यवस्थित लक्षात घ्या. लोकलेखा समितीला लोक अंदाज समितीची जुळी बहीण असं म्हटलं जातं. हे अविधान येईल आणि ब विधान काय राहील लक्षात घ्या. लोक अंदाज समितीला लोकलेखा समितीची जुळी बहीण म्हणून ओळखलं जातं, ट्विन्स. तर लोक लेखा समितीला लोक अंदाज समितीची जुळी बहीण म्हटलं जातं, लोक अंदाज समितीला लोकलेखाची जुळी बहीण म्हटले जात नाही. जर लोकलेखाला लोक अंदाजची म्हटलं तर विधान बरोबर द्या, पण लोक अंदाजला लोकलेखाची म्हटलं तर ते विधान चुकीचं आहे हे लक्षात घ्या. शब्दातील फरक आपल्याला एक एक मार्क्स घालवतात. आपण अभ्यास करतो लक्षात घ्या, फक्त काळजीपूर्वक त्यातला असणं गरजेचं आहे. याचबरोबर समितीचं कार्य केवळ शवविच्छेदनाचे आहे, म्हणजेच पोस्टमार्टमचे कार्य आहे असं कार्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. जे खालील तिन्ही विधान आहेत लक्षात घ्या, हे तिन्ही विधानं बऱ्याच वेळा तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत राज्यसेवेअंतर्गत. कंबाईनला पण त्या ठिकाणी विधानं विचारलेले आहेत मेन्समध्ये. तर सर्व विधाने व्यवस्थित समजून घ्या. प्रत्येक वेळेस लक्षात घ्या, जेव्हा स्लाइड तुम्हाला पूर्ण स्लाइड दिसते तुमच्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉप टॅबवरती, तेव्हा स्लाइड थांबवा. स्लाइडमध्ये जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे व्यवस्थित समजून घ्या आणि ते मुद्दे समजल्यानंतर ते रायटिंग करून घ्या. रायटिंग झाल्यानंतर हे सर्व मुद्दे जेव्हा एक्सप्लेन होत आहेत टीचरकडून तेव्हा ते सर्व मुद्द्यांवरती काळजीपूर्वक लक्ष द्या, एकही मार्क्स जाणार नाही. पुढे शेवटची समिती लक्षात घ्या, सार्वजनिक निगम समिती. सार्वजनिक निगम समिती. आता ही समिती म्हटलं तर याची स्थापना आहे 1964ची. लक्षात घ्या, लोक लेखा समिती कधीची होती? 1921ची होती. लोक अंदाज समिती कधीची होती? 1950ची होती. आणि लोक सार्वजनिक निगम समिती 1964ची. म्हणजेच लक्षात घ्या की मगाशी म्हटल्याप्रमाणे आयोगाने विचारलेला प्रश्न, सर्वात जुनी समिती कोणती, तर लोक लेखा समिती, त्यानंतरची लोक अंदाज समिती आणि तिसरी समिती म्हणलं तर ती सार्वजनिक निगम समिती. सार्वजनिक निगम समिती आहे. तर सर्वात जुनी लोकलेखा समिती आहे, 1919च्या ॲक्टनं 1921 मध्ये स्थापन करण्यात आलेली. सदस्य म्हणलं तर लोकलेखा समिती सारखेच आहेत, 22 मधले 15 ही लोकसभेतून आणि 7 राज्यसभेतून. अध्यक्ष 22 पैकीच एकाचे अध्यक्षपदी नियुक्ती होते. तर कार्यकाल तिन्ही मागील दोन्ही प्रमाणेच याचाही कार्यकाल एका वर्षाचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
जसे आपण लोक अंदाज आणि लोकलेखा समितीची कार्य पाहिली, त्याचप्रमाणे सार्वजनिक निगम समितीची कार्य काय आहेत पहा. आता या ठिकाणी शब्द काय वापरला लक्षात घ्या, सार्वजनिक निगम. निगम याचा अर्थ होतो कंपनी, प्रमंडळ, महामंडळ हा त्याचा अर्थ बनतो. म्हणजेच लोकलेखा समिती आणि लोक अंदाज समिती ही सरकारच्या जमा खर्चाचा हिशोब पाहणारे घटनात्मक होत्या. आता ही पण सरकारच्या जमा खर्चाचा घटनात्मक आहे, मात्र हे कोणाच्या किंवा सरकारच्या कोणत्या घटकातून, तर लक्षात घ्या सरकारचे जेवढे उपक्रम आहेत, रेल्वे सरकारचे आहे, रेल्वे सरकारच्या एक उदाहरण आपण त्यामधून घेतलं तर ह्या रेल्वेचं संपूर्ण ऑडिट करण्याचं किंवा ज्या काही बँक आहेत या बँकाचं ऑडिट हे कॅगद्वारे करण्यात येतं. सरकारचं ऑडिट होईल लोकलेखा आणि लोक अंदाज समितीद्वारे आणि सरकारच्या उपक्रमाचं ऑडिट होईल सार्वजनिक निगम समितीद्वारे. हे लक्षात घ्या दोन्हीतला फरक. म्हणजे ज्या ठिकाणी काय म्हणलंय सरकारी किंवा सार्वजनिक उद्योगाचे, आता मगाशी आपण दोन्ही समित्या घेतल्या लक्षात घ्या, त्या दोन्ही समितीमध्ये सार्वजनिक उद्योगाचे म्हटलेलं नाही, सरकारच्या जमा खर्चाचे म्हटलं होतं त्या दोन्ही समितीमध्ये. या समितीमध्ये आपण काय म्हणतोय, सार्वजनिक उद्योगाचे अहवाल आणि जमा खर्चाचे परीक्षण करणे. म्हणजे सरकारचे जेवढे काही उपक्रम आहेत या उपक्रमाचं ऑडिटिंग करण्याचं काम हे सार्वजनिक निगम समितीद्वारे करण्यात येतं. ऑडिट हे सार्वजनिक निगम समितीद्वारे आहे, सार्वजनिक उद्योगाचे. मग जेवढे काही सार्वजनिक उद्योग असतील, या ठिकाणी आपण उदाहरण दाखल म्हटलं होतं बँका आणि रेल्वे, धर्मादाय संस्था असतील, ST असेल, ह्या सर्वांचं ऑडिटचं कार्य हे सार्वजनिक निगम समितीद्वारे केलं जातं आणि सरकारच्या ऑडिटचं काम लोकलेखा आणि लोक अंदाज समितीद्वारे. याचबरोबर भारताच्या सार्वजनिक उद्योगासंदर्भात सादर करण्यात आलेल्या अहवालाचे परीक्षण. मग गव्हर्नमेंटचे जेवढे काही इंडस्ट्री असतील याचे जे काही अहवाल असतील या अहवालाचं परीक्षण देखील सार्वजनिक निगम समितीद्वारे करण्यात येतं. त्याचबरोबर सार्वजनिक उद्योगाचे उत्पादन असेल, आर्थिक स्थिती असेल, या संदर्भातील अहवालाचे परीक्षण देखील करण्यात येते. फरक लक्षात घ्या, काय म्हणलं होतं, लोक अंदाज समिती आणि लोक लेखा समिती या दोन्ही सरकारचा जमा आणि सरकारचा खर्च याचं परीक्षण केलं जातं. तर सार्वजनिक निगम समिती आहे लक्षात घ्या, ही सरकारचे जेवढे काही उद्योग आहेत, उपक्रम आहेत, ह्या सर्वांचा जमा आणि खर्चाचा हिशोब पाहिला जातो किंवा त्याचं परीक्षण केलं जातं. हा या तिन्ही समितीमध्ये असणारा फरक आहे, व्यवस्थित समजून घेणं आवश्यक राहील.
तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जो काय लेखा व लेखापरीक्षण हा मुद्दा आहे, हा मुद्दा आपण या ठिकाणी विचार घेतलेला आहे. त्यापूर्वी हेही लक्षात घ्या, 2025च्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब आणि गट क यासाठी Combine इंटिग्रेटेड बॅच, माध्यम आहे ते मराठी आणि ऑफलाईन ऑनलाईन स्वरूपात बॅच, ऑफलाईन ऑनलाईन स्वरूपात बॅच आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. तर या बॅच केव्हा सुरू होईल? बॅच 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. मात्र त्याच्या आदल्या दिवशी 4 ऑगस्टला फ्री सेमिनार आहे, लक्षात घ्या, सकाळी 11 वाजता. काय आहे? फ्री सेमिनार आहे. जेवढे काही विद्यार्थी 25ची तयारी करत आहेत, 2025ची जी काय तयारी करत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, ऑफलाईन प्लस ऑनलाईन अशी Combine इंटिग्रेटेड बॅच आपण सुरू करत आहोत. या बॅच संदर्भात म्हटलं तर लक्षात घ्या, सोमवार ते शनिवार असं सेशन असेल आणि त्याचा जो काही टाईम आहे लेक्चरचा 10:30 ते 12:30, 10:30 ते 12:30 या वेळेमध्ये ही बॅच आहे. मात्र सेमिनार जे आहे ते सेमिनार सकाळी 11 वाजता आहे 4 ऑगस्टला आणि बॅच 5 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. यामध्ये लक्षात घ्या, इंट्रोडक्शन जे आहे किंवा बॅच संदर्भात संपूर्ण माहिती आहे हे अजित चहल सर तुम्हाला 4 तारखेला त्या ठिकाणी डेमो स्वरूपाने तुम्हाला भेटतील, म्हणजे सेमिनारमध्ये. यानंतर ना 5 तारखेला डेमो स्वरूपातच लक्षात घ्या पॉलिटी बांदा सर घेणार आहेत. त्यानंतर ना 6 ऑगस्ट रोजी economy मी स्वतः ज्ञानेश्वर मगर सर तुम्हाला त्या ठिकाणी economics चं मार्गदर्शन करणार आहे. 7 ऑगस्टला विज्ञान अजित चहल सर आहेत आणि प्रवीण पाटील सर आहेत, हे दोघंही त्या ठिकाणी तुम्हाला सर्व इंट्रोडक्शन देतील. त्यानंतर ना 8 तारखेला जॉग्राफी राकेश घुगे सर घेणार आहेत. अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे अजित चहल सर घेणार आहेत. याचबरोबर 10 तारखेला मराठी हे भुजबळ सर घेणार आहेत, लक्षात घ्या, ते स्वतः कर निरीक्षक आहेत. यानंतर ना इंग्लिश रुचिता सुर्वे मॅम आणि इतिहास सोपान पाटील सर घेणार आहेत. तर अशी सर्व विषयाची जी काही आपली इंटिग्रेटेड बॅच आहे ही बॅच 4 ऑगस्ट रोजी सुरू होत आहे. तर लक्षात घ्या, यासाठी जर काही अधिकची माहिती हवी असेल तर नंबर आहेत आपले, लक्षात घ्या, 76 20 12 31 90 या नंबरवरती कॉल करूनही तुम्ही बॅचबद्दल अधिकची माहिती किंवा जो आपला ॲड्रेस आहे लक्षात घ्या, पहिला मजला साईधाम बिल्डिंग, शक्ती स्पोर्ट जवळ, टिळक रोड, पुणे ह्या ॲड्रेसवरती येऊन सर्व जी काय आपली फॅकल्टी तुम्हाला आता मी सांगितलेले आहे या सर्व फॅकल्टीला भेटून बॅचबद्दल अधिकची जी काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी आहे ती संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटून जाईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जी काय आपली बॅच आहे या बॅचचं जे काही सेमिनार आहे 4 ऑगस्टचं, हे 4 ऑगस्टचं सेमिनार सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन तर आहेच, मात्र ऑफलाईन स्वरूपात हजर राहून पाहायचं आहे. याच दिवशी तुम्हाला बॅच संदर्भात अधिकची काही माहिती सर्व टीचरांना भेटून, कारण ही जी काही सर्व फॅकल्टी आहे ती फॅकल्टी त्याही दिवशी फ्री सेमिनार आहे त्या सेमिनारला हजर असेल, म्हणजे तुम्ही सेमिनारही करू शकाल आणि जे काय आपले टीचर्स आहेत सब्जेक्ट वाईज या टीचरांनाही तुम्ही भेटून अधिकचे ज्या काय तुमच्या शंका कुशंका असतील या सर्व या ठिकाणी निरसन करू शकाल. यासाठी म्हटलं की फ्री सेमिनारला सर्वांनी हजर राहायचं आहे ऑफलाईन स्वरूपाने. तर आजचा जो काय आपला मुद्दा होता लेखा व लेखापरीक्षण, मग यामध्ये जे काय सुरुवातीला मी सांगितलं होतं की कोणकोणते मुद्दे आवश्यक आहेत ते सर्व मुद्दे व्यवस्थित लक्षात ठेवून येणारी जी काय एक्झाम आहे, मग ते आता येणारी राज्यसेवा प्रिय आहे, त्यानंतर ना मेन्स आहे किंवा कंबाईन प्रिय आहे आणि कंबाईन मेन्स आहे, अशा स्वरूपानं सर्व मुद्दे व्यवस्थित लक्षात ठेवून आपल्याला एक्झाममध्ये जो या घटकावरती आलेला प्रश्न आहे त्याला 100% जो आपला एक मार्क्स आहे तो एक मार्क्स आपल्याला आपल्याकडे खेचायचा आहे. या पद्धतीने अनेक असे आपले काही मुद्दे असतील ते मुद्दे आपण पुढे लेक्चरमध्ये पाहूया. तर या ठिकाणी आपला मुद्दा कव्हर होतो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.